तर अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय निमसोड इथे आणि निमसोडमध्ये एक नाही वनेश्वर केसरीचा एक नंबरचा मानकरी शाम अष्टेकरांचा लकी आपल्या सोबत आहे. त्यांनी सुंदर आत्ता एक ना असा गट पास केलेला आहे. तर अ, नमस्कार दादा.
नमस्ते नमस्ते.
तर अ, काय सांगचाल, आज गट पास केला आता लकीनं, कोणासोबत पायरा होता, गाडी कशी काय पळाली आता?
अं, पुणे जिथले आंग्रेवाडी म्हणून आहे, तिथले सांबा बैल आहे. आबांचा, आंग्रेवाडीच्या आबा म्हणून प्रसिद्ध आहे, त्यांचा सांबा म्हणून बैल आहे, टोका काळा आहे कलरचा.
अच्छा.
त्याच्याबरोबर गट काढला, तो डावीनं, आज की आमचा उजवीनं पळाला. तिसऱ्या फेऱ्यात गाडी आम्ही गट पास केला.
आता पायरा वगैरे कसं काय जुळला काय?
काय ते आमचे ड्रायव्हर चंदू ड्रायव्हर जळगावचे आहेत, त्यांचे ते पहिले जुनी गाडी आणत होते, त्यांचं ते संबंधित आहेत.
हा.
ते चंदू ड्रायव्हर म्हणजे पायरा आपला झालेला आहे, त्यांच्याबरोबर आपल्याला जायचं, मग मी बैल घेऊन आलो.
अच्छा, बरं वनश्री केसरीविषयी विचारतो, त्यावेळेस जी गाडी पळाली होती त्यावेळेस कसं काय अनुभव होता?
काय त्यावेळेस गाडी पळाली चांगली, काय त्याला पळाल्याशिवाय राहते का? एक नंबर होतोय का?
ते तर आहेच की, सगळ्यांनी बघितलं कडक पळाली गाडी, चांगली छान पळाली.
हो हो. एक नंबरचा बैल घालून कोणी पण पळलो, दोन तीन नंबरातले बैल घालून पण गुलाल घेतला पाहिजे, त्याला महत्व आहे.
हा.
एक नंबरचा आऊत काय कुठेही राहत.
ते तर झालंच.
हां, सर्वसामान्यांना घेऊन पण पळलं पाहिजे.
पुढच्या सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
आभार आहे, आभार आहे.
आपण एक नाही रविंद्र दादा आंग्रे यांचा आंग्रेवाडीकरांचा सांबा आपल्या सोबत आहे, हिंद केसरी. आत्ता एक नाही सुंदर असं निमसोडच्या मैदानात अं, लकी आणि संभाजी गाडी पळाली आणि सुंदर असा गट पास केलेला आहे. तर त्याच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर काय सांगचाल दादा, आज कसा काय पायरा जुळून आला काय?
काय पायरा काल ते स्वप्नील भाऊ, दादा असतील, आबा, अं, परत दा रविंद्र दादा असतील, किशोर पैलवान, त्यांनी फोन केला शामभावांना.
हं.
काही एका मिनिटात म्हणले हाणूयात आपण. काय असं एका मिनिटात पायरा झाला, होय नाही का नाही नाही, एका मिनिट एका फोनवरती म्हणले देतो बैल.
अच्छा, मग आता अचानक पायरा, गाडी कोणी आणली आता?
अचानक पायरा झाला दुपारी काल. अं, चंदू ड्रायव्हर जळगाव.
चंद्र. कशी काय गाडी पळाली काय?
गाडी चांगलीच पळाली, सुट्टाच निकाल घेतला गाडी, चांगली गाडी पळाली.
अच्छा, चालेल. तर अं, पुढील सेमीसाठी.